प्रेमाने बोला धन निरंकारजी ओम रामकृष्ण हरी. सर्वात प्रथम माझ्या श्रोते मंडळींना आषाढी एकादशीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून लाख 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 शुभेच्छा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कारण तुमचा हात म्हणजे भगवंताची साथ. काल एका सदग्रस्तांनी मला सहज विचारलं की महाराज, आषाढी म्हणजे काय हो? त्यांना म्हटलं की कोणतीही आशा, स्वार्थ, कोणतीही आशा न ठेवता माझा पांडुरंग ढेकान देतोय या विश्वासानं वारीमध्ये प्रत्येक पाऊल टाकत जाणं या प्रक्रियेचं नावच खरं तर आषाढी आहे. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, तुम्हाला जर सांगायचंच झालं तर लाखो वारकऱ्यांचा तो प्रत्येक पाऊल म्हणजे आषाढी आहे आणि त्या पावलाखाली येणारी प्रत्येक माती, प्रत्येक जमीन किंवा प्रत्येक जमिनीतला कण हा आषाढी आहे. त्या प्रत्येक कणातून, मातीतून विठ्ठल विठ्ठल शब्द दुमदुमतो. तो दुमदुमणारा आवाज म्हणजे आषाढी आहे. आमच्या राजश्री ताईंची सुंदर रांगोळी म्हणजे आषाढी आहे. खरं तर त्या एकमेकांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे आषाढी आहे. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, म्हणतात ना, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. परोपकार म्हणजे काय? तर पर अधिक उप अधिक कार बरोबर परोपकार. पर म्हणजे परमात्मा, उप म्हणजे जवळ आणि कार म्हणजे करणे. परमात्म्याला जवळ करण्याची प्रक्रिया म्हणजे परोपकार आणि ही गोष्ट संतच करत असतात. म्हणून म्हटलंय, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. आज कोणताही मोबदला न घेता फुकट संत निरंकारी मिशनचं जे डिस्पेन्सरी क्लिनिक जे लागलेलं आहे वारीमध्ये, प्रत्येक वारकऱ्यांसाठी मोफत दवाखाना जो टाकलेला आहे, भाव तोच आहे की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती एकमेका होऊन या लहान. एवढंच नव्हे नव्हे तर निरंकारी मिशननं त्या दवाखान्याच्या बाजूला तिथेच सत्संगची पर्वणी ठेवलेली आहे आणि सत्संगचे विचार झाले की तुम्ही जे मूर्त रूपामध्ये विठ्ठलाला पाहताय ना, त्याचं अमूर्त स्वरूप म्हणजे निर्गुण निराकार, जो अभेद आहे, अचद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आधी मध्य आणि अंतरहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, अशा देवाची निर्गुण निराकाराची साक्षात ओळखसुद्धा करून देण्याचं महान कार्य त्या वारीच्या ठिकाणी दवाखान्याच्या बाजूला सत्संग झाल्यानंतर तुम्हाला तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावून सांगतात आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला विठ्ठल या शब्दाचा अर्थ समजतो की वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे प्रत्येक घटाघटामध्ये ठसलेला आणि ल म्हणजे कधीही लयास न जाणारा असा विठ्ठल, ज्याचं वर्णन माऊलींनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये केलं. अध्याय नंबर 2 45 पासूनच्या पुढच्या ओव्या, हा अनादि नित्य सिद्धू निरुपाधी विशदू म्हणून शस्त्रादिकी छेदू न घडे यया, हा प्रलयोदके ना पल्लवे अग्निदाहो न संभवे येत महाशोषू न प्रभवे मारुताचा. एवढंच नव्हे नव्हे तर जे वर्णन दासबोधमध्ये केलं, जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळिता जळेना, कालविता कलवेना अपे करुनी, जे वायूचेनी उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना धडेना परब्रह्म ते, असा प्रभू परमात्मा की ज्याला शस्त्रही कापू शकत नाही, ज्याला अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, वायू सुकू शकत नाही, असा ईश्वर, जो ईश्वर दाखवताना भर रणांगणावरती भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाची खूण दाखवली. आम्ही म्हणतो ना, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादी निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. ज्ञानदेवांना खरं तर निवृत्तीनाथ दादांनी ते सार, सार म्हणजे शाश्वत, ज्याचा कधीही नाश होत नाही, हे ज्ञान समजावलं. या माझ्या भाविक सज्जनांनो, जेवढे पण वारीला गेले असतील त्यांना माझी विनंती आहे की बाबांनो, की तुम्ही जरूर त्या दवाखान्याचाही लाभ घ्या. जर काय तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर फ्रीमध्ये निरंकारी मिशनकडून ती सेवा आहे आणि तिथे सत्संगही ऐका आणि खऱ्या अर्थानं विठुरायाचं निर्गुण निराकार रूप त्या ज्ञानाच्या बोधानं, ज्ञानाच्या इशारानं पहा. जो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध निवृत्तीनाथ दादांनी माऊलींना दिला होता, चैतन्य बाबांनी खरं तर तुकोबारायांना दिला होता, खेचर स्वामींनी नामदेवरायांना दिला होता आणि रविदासजींनी मीराबाईंना दिला होता. तोच ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म आज संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी देत आहेत आणि जगाला ते ज्ञान देऊन, ज्ञानाचा बोध देऊन माऊलींच्या विचारांवरती चालायला पण शिकवतायत की साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. म्हणून निरंकारी महात्मा विचार सांगण्याआधी, गीत सांगण्याआधी सुरुवातीला माईकवर म्हणतो, प्रेमाने बोला. आणि माऊली म्हणाल्या, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. खरं तर भक्ती सांगण्याचं किंवा वाचण्याचं कार्यच नाही आहे, भक्ती जगण्याचं काम आहे. आणि आज निरंकारी मिशन भक्तीला कसं जगावं हे शिकवतं. या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या श्रद्धेचा नमस्कार करा, सत्संगची पर्वणी ऐका आणि त्याच्यानंतर तुम्हाला तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा दिला जाईल. आणि मग आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या ईश्वराला पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा माऊलींसारखं त्या वारीमधून सांगत याल की आजी सोनियाचा दिनू, वर्ष अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. आणि असा तसा मूर्त रूपामध्ये पाहिला नाही, तर सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला. आणि तो हरी आत्मसात करा, तो पाठ करा आणि मग ज्ञानेश्वर माऊलींसारखं सांगा, ज्ञानदेवा पाठ, हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.